हाय सगळ्यांना नमस्कार. झालं का जेवण सकाळचं, दुपारचं? <laughs> तर माझं काय जेवण झालं नाही. मला आणल्या दाजींनी तुमच्या केळी, तर मी खाणार आहे केळी. चला, चिवला आणायला जायचं आहे. तर तुम्ही काय भाजी केली असेल सांगा तुमच्या घरच्यांसाठी. तर मी केलं आहे हुलगं. तर कुणाकुणाला आवडतं हुलग्याची भाजी सांगा. थोडीच केली बघा दाजींपुरती, थोडे लपथप. कोरडं पण नको वाटतं खायला, टोटर बसतात. म्हणलं चला, तर महादेवाला जाऊन आलो आम्ही, आहे जवळच महादेव. तर म्हटलं चला, महिनाभर श्रावणी आहे तर रोज सकाळचं जायचं. तर आल्यापासून इथंच पिशवी अजून उचलली पण नाही. अगं बेल पण आहे ह्याच्यात. तर आपल्या इकडं तीनच पान असं का नाही बेलाला, तर ह्याला पाच आहे. तुम्हाला दाखवते आम्ही. तीनच असतात ना बेलाची पानं, खातात बरं का. कवळं कवळं पान असलं तर खातात. पुढे गेलं का वाहिलं मगाशी देवाला मी. पाच पाच होते बघा आपले, तीन सारखे पाच होते. हाय हाय सापडलं बघा, पाच आहेत बघा, दिसतात का? पाच आहेत बरोबर. ते मगाशी पाच आहेत बरोबर पानं. आणि आपण पाहतो ही नेहमीच असा बेल. तर आणले म्हटलं रोज देवपूजाला पण लागतात बेल. तर आणण्यात आला, फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे राहतात. इथं आहेत बरं का बेलाची झाडं, पण आणून ठेवलं म्हणजे टेन्शन नसते. आणि सोमवारचं तोडत नाहीत बेल, मग रविवारीच किंवा मध्ये आधी वगैरे आणून ठेवायचं. तर चालले. तर साड्या आल्यात मला पिको फॉलला, तर साड्या करायच्यात. तर एका ताईची कमेंट होती की तुमचा व्हिडिओमध्ये आवाज येत नाही ताई, जरा मोठ्याने बोला. तर मोठ्यानेच माझा आवाज असतानाच मोठा आहे खूप. तर संध्याकाळी जाणार आहे मी फॉल आणायला, फॉल आणायला जाणार आहे संध्याकाळी. आणि 2 दिवसावर पंचमी पण आली आहे, तर संध्याकाळी बांगड्या वगैरे भरून येणार आहे. चिवताईला आपल्या नेलपेंट, मेहंदीचा कोन वगैरे आणणार आहे. तर अजून त्यांनी आणल्या दुकानात तशाच साड्या माझ्याकडे आणल्या पिको फॉलला. म्हटलं द्या आम्हाला सणाच्या घालायला होतील, तर देणार आहे. तर इथं आहे 9 तारखेला पंचमी, पण भावाचा उपवास आहे गुरुवारी. म्हटलं चला. तर काय नाही, तुमची कुठपर्यंत आली तयारी? तर बघताय ना व्हिडिओ, व्हिडिओ बघत जावा आणि कमेंट पण करत जावा. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय असतो माझा. तर असाच काढला छोटासा व्हिडिओ. तोपर्यंत बाय सगळ्यांना.